ओम साईराम. PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जरा जिवंतिका पूजनाविषयी माहिती पाहणार आहोत. आपण या पूजनाचं महात्म्य काय आहे ते पाहणार आहोत. तसेच हे पूजन खास करून श्रावणातील शुक्रवारी का केलं जातं, या पूजनाच्या 2025 मधील योग्य तारखा कोणत्या आहेत, या पूजनाची पूजाविधी कशी केली जाते, या पूजेचं धार्मिक, सांस्कृतिक तसेच आयुर्वेदिक महत्त्व काय आहे, या पूजनाच्या मागची पौराणिक कथा काय आहे, ही पूजा करताना काय काय नियम पाळले पाहिजेत, याची सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. श्रावण महिन्याचं महात्म्य. श्रावण महिना म्हणजेच सावन. महाराष्ट्रात हा महिना 25 जुलैपासून ते 23 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. श्रावण हा महिना भक्ती, श्रद्धा आणि संयम यांचा संगम असलेला काळ आहे. या पवित्र महिन्यात महादेवाची उपासना, आराधना, सात्विक जीवनशैली आणि व्रतवैकल्यांची पारंपरिक पद्धती यांना विशेष महत्त्व आहे. संपूर्ण श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका देवीची पूजा केली जाते. जसे सोमवारी शिवपूजा, मंगळवारी मंगळागौर, तसाच एक दिवस हा माता जिवतीसाठी असतो. मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी तसेच आयुष्यभरासाठी त्यांना सुख आणि समृद्धी मिळावी म्हणून या देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केली जाते. देवीला दुर्वा, फुले अर्पण करून तिची खास पूजा केली जाते. मुलांचं औक्षण करून त्यांच्यासाठी संरक्षण मागितलं जातं. आईचा हा एक मायेचा शुभ आशीर्वाद म्हणून ही परंपरा आजही जपली जाते. 2025मध्ये येणाऱ्या पूजेच्या तारखा: 25 जुलै, 1 ऑगस्ट, 8 ऑगस्ट, 15 ऑगस्ट आणि 22 ऑगस्ट. या पूजनाची पूजाविधी म्हणजेच ही पूजा कशी करायची ते आपण पाहूया. जिवतीची प्रतिमा भिंतीवर लावली जाते अथवा तिचे चित्र काढले जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानले जाते. या तिघांचीही माळ करून ती जिवतीला घालावी. पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा व पूजेला बोलावलेल्या स्त्रियांना हळद कुंकू लावून जेवू घालावे. जिवतीची पूजा केल्याने मुलांना संरक्षण, सुख, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. जरा आणि जिवंतिका याचा अर्थ: जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, अर्थात म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारे दैवता म्हणून जरा जिवंतिकेचं पूजन केलं जातं. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा श्लोक म्हणून झाल्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. देवीला साखर, चणे फुटाणे, पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा.
पूजा संपन्न झाल्यानंतर घरातील लहान मुलांचं औक्षण करा. यानंतर चारही दिशांना अक्षता टाकून देवीचा आशीर्वाद घ्या. यानंतर देवीची ओटी भरा. देवीची ओटी भरल्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य व आरोग्य टिकून राहते. या कथेमागची पौराणिक कथा आणि देवीची महती. पुराणात असं सांगण्यात आलं आहे की मगधातील जरासंध नावाच्या राजपुत्राचा जन्म हा दोन शरीराच्या भागांनी झाला होता. त्यामुळे त्याला नगराच्या बाहेर फेकून देण्यात आलं होतं. मात्र एका जरा नावाच्या राक्षसीने त्या राजपुत्रातील दुःख समजून घेतलं आणि त्या दोन भागांना एकत्र जोडून त्याला जीवदान दिलं. त्यानंतर तो राजपुत्र जरासंध नावाने ओळखला गेला. मगध राज्यामध्ये या जरा राक्षसीचं जरादेवी म्हणून लोकांनी पूजन सुरू केलं आणि लहान मुलांची संरक्षण करणारी जरादेवी उदयास आली. या पूजनाचे आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक फायदे. हे पूजा केल्याने मानसिक शांती आणि आनंदी वातावरण तयार होते. जिवती पूजन हे लहान मुलांसाठी आणि कुटुंबासाठी केले जाते. त्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होते. आयुर्वेदात आनंदी आणि शांत मन हे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. सकारात्मक ऊर्जा. या पूजेच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा तयार होते. सकारात्मक विचार आणि वातावरणामुळे व्यक्तीच्या आरोग्यावर याचा चांगला परिणाम होतो. जरा जिवंतिकेची पूजा नियमपूर्वक केल्यास नक्कीच तुमच्या मुलांना संरक्षण, सुख, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळण्यास नक्कीच मदत होते. जर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला तुमची काही मते असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि PallaviN Mahiti Katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.